पुणे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सर्वाधिक वेगानं वाढणाऱ्या शहरांपैकी एक. एवढ्या मोठ्या शहराचा भार फक्त दोन महानगरपालिकांवर. शहर एवढं विस्तारले की पुण्याच्या परिसरातील गावांचंही शहरीकरण झालंय. एवढा भार पेलणं आणि नागरिकांना सोयीसुविधा पुरवणं ग्रामपंचायतींच्या आवाक्याबाहेरचं काम. याच पुण्याचं पालकमंत्रीपद असणाऱ्या अजित पवारांनी आज मोठी घोषणा केली आहे नव्या महापालिकांच्या निर्मितीची. आता पुण्याच्या कोणत्या भागात नव्या महापालिका तयार होणार आहेत? अजित पवारांनी नव्या महापालिकांच्या निर्मितीबाबत बोलताना किती महापालिकांच्या निर्मितीचा अंदाज व्यक्त केला आहे याचीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणारं पुणं गेल्या काही वर्षात फक्त IT आणि उद्योगांमुळं झपाट्यानं बदललंय. महाराष्ट्रासह देशभरातील ओढ्यामुळं पुणं मोठ्या प्रमाणात विस्तारलंय. मात्र त्यामुळं अनेक प्रश्नही निर्माण झालेत. पाणी, रस्ते, वाहतूक कोंडी या रोज भेडसावणाऱ्या प्रश्नांनी पुणेकरांना हैराण केलंय. आता त्यावरच तोडगा काढण्यासाठी अजित पवारांनी मोठी घोषणा केली आहे पुण्यात नव्या महापालिकेच्या निर्मितीची. तेही एक नव्हे तर नव्या 3 ते 4 महापालिकांच्या निर्मितीचा विचारच अजित पवारांनी जाहीर करून टाकलाय. सध्या तरी हा संकल्प बोलून दाखवलेला असला तरी अजित पवारांच्या कामाचा धडाका पाहिला तर लवकरच नव्या महापालिकांची निर्मिती होऊ शकते. आता त्या महापालिका कोणत्या भागासाठी असतील ते एका पाठोपाठ एक पाहूयात. चाकण परिसरामध्ये उद्योगधंद्यांमुळे मोठी लोकसंख्या आहे. या भागात चाकण आणि परिसरासाठी एक नवी महापालिका तयार होऊ शकते. वाकवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरीसाठी एक महापालिका, तिसरी महापालिका उरळी देवाची आणि फुरसुंगी परिसरासाठी आणि चौथी महानगरपालिका असेल IT hub असणाऱ्या हिंजवडी आणि परिसरासाठी. अजित पवारांच्या दाव्यानुसार महापालिका निर्मितीसाठी साधारण 5 लाखांची लोकसंख्या गरजेची असते. त्यामुळे वाघोली, लोणी काळभोर, मांजरी आणि वाकवस्ती, उरळी देवाची, फुरसुंगी या परिसरातील भागांशी मिळून एक महापालिका तयार होणार की उरळी देवाची आणि फुरसुंगी परिसरासाठी दुसरी स्वतंत्र महापालिका तयार होणार याकडे लक्ष असेल.
तसं आपल्या जिल्ह्यात पुणे, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावं लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवडमधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला हिंजवडी आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल. चाकण आणि या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिका करावी लागणार आहे. आणि महानगरपालिका केल्याशिवाय आपल्याला अधिकचा निधी आणि बाकीच्या ज्या काही रुंद रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करताची व्यवस्था, अशा अनेक बाबी असतात. त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचे पैसे, जायकाचे पैसे आणता येतात, आपल्याकडं केंद्र सरकारचा निधी आणता येतो. या प्रकारे आपल्याला ते करावं लागेल.
पण या नव्या महापालिकांच्या निर्मितीमागचा उद्देश काय, तर यामुळे राज्यासह केंद्राचा अधिकचा निधी मिळेल, वर्ल्ड बँकेतूनही मदत आणता येईल, रस्ते होतील, वाहतूक कोंडी सुटेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज होईल. समावेशाऐवजी नव्या महापालिकांमुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेवर असलेला ताणही कमी होईल. पुणे शहर विस्तारल्यानं ज्या गावांचं शहरीकरण झाले तिथं निधी मिळाल्यानं नागरिकांना सोयी सुविधा पुरवता येतील. अजित पवारांनी हे सांगतानाच ठाण्याचं उदाहरण दिलंय. ठाणे जिल्ह्यात पूर्वी एकच महापालिका होती, त्यानंतर नवी मुंबई, मीरा भाईंदर, भिवंडी, उल्हासनगर या महापालिकांची निर्मिती झाली. वसई विरार महापालिकेची निर्मितीही ठाणे जिल्ह्यात असताना झाली होती. ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली तेव्हा वसई विरार पालघरमध्ये गेलं. म्हणजे ठाणे पॅटर्ननुसारच अजित पवारांनी पुण्यातही नव्या महापालिकांच्या निर्मितीचा प्लान आखलाय. यामागचं कारणही अजित पवारांनी सांगितलंय. पुणे जिल्ह्यात सध्या पुणे आणि पिंपरी चिंचवड अशा दोन महापालिका आहेत. या नव्या 3 ते 4 महापालिका तयार झाल्या तर पुण्यातील महापालिकांची संख्या 6 पर्यंत जाईल. ठाण्यातून नवी मुंबई महापालिकेची निर्मिती झाल्यानंतर झालेले सकारात्मक बदल आपण सगळ्यांनीच पाहिलेत. आता पुण्यातही नव्या महापालिकांची निर्मिती झाल्यास किती बदल होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. पुण्यातील नव्या महापालिकांचा निर्णय कधी प्रत्यक्षात येईल, त्याचा किती फायदा होईल, अजून कोणत्या परिसरांसाठी नव्या महानगरपालिकेची निर्मिती व्हायला हवी, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.